बुलढाण्याचा बुलढाण्याचा एकच आवाज, संजूभाऊ गायकवाड.
सर, तुम्हाला राजकारणामध्ये याची प्रेरणा कुठून मिळाली?
राजकारणामध्ये येण्याची प्रेरणा मला कुणामुळेच मिळाली नाही. शिवरायांचा चरित्र वाचून वाचून लोकांची सेवा करायची, सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करायचं आणि करता करता आपोआपच लोकांची कामं करता करता मी राजकारणामध्ये ओढल्या गेलो.
तर तुमचं पुढचं स्वप्न काय आहे?
माझ्या शेतकऱ्यांना समृद्ध करणे, माझ्या तरुण बेरोजगारांच्या हाताला काम देणे, मोठमोठे उद्योग या ठिकाणी आणणे, टेक्स्टाईल टेक्स्टाईल पार्क या ठिकाणी आणणे, सिंचनाच्या सोयी पूर्ण करणे, हेच माझं स्वप्न आहे.
आणि सर, तुमच्यावर जर चित्रपट बनवला गेला तर त्याचं नाव काय असायला पाहिजे?
धर्मयोद्धा.
सर, आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देणार?
तरुण पिढीला एवढा संदेश देणार की मोबाईलच्या जगातून बाहेर या, व्यसनापासून बाहेर या, मनामध्ये जिद्द बाळगा. शेवटी प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी सार्थक ठरतात. आपण प्रयत्नांची पराष्ट पराकाष्ठा करा, आई वडिलांना विसरू नका, त्यांच्याशी बेमानी करू नका आणि सगळेच नोकऱ्याच्या मागं न पडता व्यवसायाच्या माध्यमातून आपला परिवारमध्ये सुबत्ता आणा.